चिंचपाडा गाव हे ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे गाव असून गावाजवळ रेल्वे स्थानक, बसस्थानक तसेच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 जातो. व्यापारी, सामाजिक, सांस्कृतिकरित्या चिंचपाडा गावाचे नाव पंचक्रोशीत जागलेले आहे. गावातील ज्येष्ठ नागरिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील नागरिक मिळून दरवर्षीप्रमाणे चिंचपाडा गावातील होळी चौकात पारंपरिक पद्धतीने होळी पेटवून तसेच पूजन करत होलिकोत्सव साजरा करतात. दिनांक 14 मार्च 2025 रोजी होळी चौकात लहान होळी व मोठी होळी पेटवण्याची परंपरा असून गावातील लोकनियुक्त सरपंच श्री राहुल वसावे यांनी मानाची मशाल लावून होळी पेटवली. तसेच पुजारी तेजपाल वसावे यांनी पूजन केले. गावकऱ्यांनी होळी, डाळ्या, मुरमुरे, खजूर, साखरेचे हार, कंगण, नैवेद्य अर्पण करत पूजन केले. यावेळी उपस्थित गावकऱ्यांनी होलिका मातेचे पूजन करत नतमस्तक होत आशीर्वाद मागितले. होलिकोत्सव प्रसंगी गाव कारभारी विश्वास वसावे, प्रमोद वसावे, श्रीमल पाडवी, प्रेमल पाडवी सर, तेजपाल पाडवी, वसंत नाईक, प्रीतम पाडवी, प्रफुल्ल पाडवी, जुगनू वसावे, गेमजी वसावे, धीरसिंग गावित, रमेश पाडवी, माजी सरपंच नम्रता वसावे, माजी सरपंच सदस्य रमेश सेठ वसावे यांचेसह नागरिक, गावकरी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, चिंचपाडा, नवापूर.